आणि मगाशीच एका कार्यकर्त्याने सांगितलं का मानकेश्वर ते केवाडी हे ब्रिज जो आहे हा गेल्या अनेक वर्षापासून साहेब प्रलंबित आहे आणि नक्कीच पर्यटनाला चालना देणारा हा मार्ग आहे का जेणेकरून कुकडेश्वरचा माणूस तात्काळ आता दौंड्या डोंगर म्हणून त्या ठिकाणी पूर्वी विमान पडलं होतं, ते सुद्धा पाहण्यासाठी लोक आवर्जून जातात का दौंड्या डोंगर कुठं आहे. म्हणून जो सोयीचा मार्ग आहे, त्यानंतर पलीकडे खिरेश्वर आहे, कारण नाणेघाट ते परत फिरून जुन्नरला यायचं आणि जुन्नरवरनं हाटकेश्वरला जायचं, तर याऐवजी त्या पुलाचं जर काम झालं तर नक्कीच चांगलं होईल. मध्यंतरी देवराम शेटनी काहीतरी पुलाचं कामाचं त्या आढळराव पाटलांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणलं होतं, पण ते काम आर्किटेक्ट मला वाटतं परदेशातलं होतं असं काहीतरी मला समजलं. पण ते काम जरी नाही झालं परंतु अतुल शेठ हे काम आपण कशा पद्धतीनं पर्यटनाच्या माध्यमातून घेता येईल याचा नक्कीच विचार करावा. अधिकचं न बोलता सर्वांना खरं तर आम्हाला या आढावा बैठकीमध्ये खरं तर या ठिकाणी संधी आली आणि पर्यटन विकासाला कशी चालना मिळेल या निमित्तानं आम्हाला मनोगत व्यक्त करता आलं. सर्वांचं मनापासून आभार. आणि आमदार साहेबांना पुनश्च एकदा विनंती करतो की ग्रामीण भागामध्ये आदिवासी पट्ट्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटनाचा निधी कसा मिळेल याची खरं तर आम्हाला आतुरतेने भविष्यात वाट पाहावी लागणार आहे आणि नक्कीच आपण ते कराल अशा प्रकारचं मी माझं मत व्यक्त करतो. धन्यवाद.